हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जो आपला काल व्हिडिओ आला होता ना त्याच्यातला हा सेकंड पार्ट आहे. आणि आता मी सकाळ सकाळचा नाश्ता वगैरे बनवत होतो. फौजींचा वगैरे नाश्ता झाला होता आणि मला आणि मुलांसाठी मी आता इथं डोसे बनवत होती गरम गरम. चला तर आता करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे बघूया. छान असं आता डोसे वगैरे बनवतो आणि मुलांना देतो. चला तर मग. डोसे वगैरे बनवून झाले होते आणि इथं ना मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती आणि छान असे कुरकुरीत डोसे पण बनवले होते.
आणि चला तर आता आमचं सकाळचं माझं सगळी कामं वगैरे आवरली आहेत आणि अर्णवला ना थोडंसं पोट दुखतंय, तर म्हटलं चला दाखवून येऊया. आणि उद्यापासून ना त्याचं स्कूल पण सुरू होणार आहे आणि स्कूलमध्ये वगैरे गेल्यावर दुखण्यापेक्षा आता आहे सुट्टी, तर म्हटलं दाखवून येऊया. जास्त काही लांब नाही, तर आपल्या आर्मीचे हॉस्पिटल आहे तिथंच मी दाखवायला जाते. तिथं सकाळ सकाळी डॉक्टर मिळतात, म्हणजे आता 10:30 वाजल्यात, 12-1पर्यंत डॉक्टर असतात. आणि फौजींना काम असल्यामुळे फौजी काही येऊ शकत नाहीत. जर जास्त इमर्जन्सी असले तरच फौजी येत आहेत, ना तर असं नाही, म्हणजे त्यांना कामच जास्त आहे. मी म्हटलं चला काही हरकत नाही, मी घेऊन जाईन मुलांना, जवळ आहे त्यामुळे इथून थोडं शॉर्टकट रस्ता आहे तिथूनच जाईन पटपट. आणि दोघांना आता जाऊन म्हणजे अर्णवला दाखवायचं आहे, पण कुणाला पण घेऊन जाते, त्याला कुठं ठेवणार घरात एकट्याला. चला तर मग घरातली कामं आवरलं, आल्यानंतर दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि आता इथे दोघंजण तयार आहेत, त्यांना थोडंसं तेल वगैरे लावतो केसांना. आंघोळा वगैरे झाल्या, नाश्ता वगैरे झालाय, चला मग जाऊया.
आणि चला तर आता हॉस्पिटलला जायचं आहे. पटपट आवरते, थोडं मुलांना केसाला तेल वगैरे लावते आणि आपण जाऊया आता आवरून.
आणि आता गरमी सुरू झाली ना, आता जम्मूमध्ये गरमीचं पाण्याचा खूपच प्रॉब्लेम असतो, पाणी जास्त येत नाही. आता रात्री पण आलं होतं, सकाळी आलं थोडासा वेळ. आणि ॲक्वामध्ये आपल्या पाणी नाही आलं, तर गरमी असल्यामुळं ना पाणी खूप प्रमाणात लागतंय मुलांना वगैरे. तर चला आता ॲक्वाला थोडंसं पाणी पण लावले, मागेच पण ॲक्वा पण भरवलं आपला. आणि पाणी काही जास्त नाही, वरल्या टाकीमध्ये थोडंसं आहे तर पिण्यापुरतं होईल. आता पाण्याची बॉटल पण भरून घेऊन जातो, कारण तिथे वेळ लागेल, माहीत नाही गर्दी कधी कधी गर्दी असते, कधी कधी नसते. चला पाणी घेऊनच जातो, कारण मुलं तिथं माहीत आहे मला गेल्यानंतर लगेच म्हणणार पाणी दे, उगाच आणि तिथलं कुठलं तरी पाणी पिणार, आजारी पडणार.
आणि चला तर आता जाऊया. दरवाजा वगैरे बंद केला आणि कुणाल गेला होता पुढं, अर्णव आणि मी आता निघालो होतो. अर्णव शूट घेत होता. चला तर जाऊया आपण. आणि आता इथं बघा दोघं छान आता निघाल्यात, मस्ती चालू आहे रस्त्यानं काही ना काहीतरी. आणि कृणालला ना कोणती तरी फुलं सापडली होती, ती फुलं वगैरे मला दाखवत होता. छान आता सगळ्या रस्त्यानं मस्ती चालू होती. आणि इथं ना अर्णवचा फ्रेंड पण आला होता, त्याला पण काहीतरी तब्येत खराब होती, तर ते आता दिदीने माझ्यासोबत पाठवलं होतं. म्हटलं तुम्ही जात आहात तर त्याला पण घेऊन जावा आणि त्याला पण दवाखान्यात दाखवून घेऊन या. मी म्हटलं चला काही हरकत नाही. आणि आता इथं आमचं चाललं होतं, हॉस्पिटलला निघालो होतो. आणि वातावरण ना आता बघा किती छान आहे, ऊन एकदम कडक होतं, मस्त असं वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर ना इथं एका झाडाला मी फळं बघत होती. ते फळं मला नाव माहीत नाही, पण आपल्या इकडं मिळत नाही, तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
आणि हे ना इथं जम्मूमध्ये अशा प्रकारे फळ लागतं झाडाला आणि ह्याचं नाव माहीत नाही आम्हाला काय आहे, पण इथं ना सगळे लोक खातात. तर तुम्हाला याचं कुणाला नाव माहीत असेल तर नक्की सांगा. थांब बघूया आधी काय आहे. चलो.
नको मम्मा.
आणि त्याच्यानंतर आता हॉस्पिटलमध्ये पोचलो होतो आणि आमच्या पुढं नंबर पण होते आणि डॉक्टर पण अजून काही आले नव्हते. आणि त्या हॉस्पिटलमध्ये ना मुलांना खेळण्यासाठी असं त्यांनी म्हणजे खेळण्याची रूम वगैरे बनवली आहे, छान इथं मुलं खेळतात. तर अजून नंबर काय आला नव्हता, तोपर्यंत चाललं होतं यांचं इथं छान खेळायचं. मी पण एका साईडला बसले होते, खुर्ची होती तिथं निवांत बसली होती. चला म्हटलं नंबर येईपर्यंत थोडा वेळ बसावं, डॉक्टर येतील थोड्या वेळानं मग दाखवूया.
आणि चला तर आता आलो आम्ही हॉस्पिटलमधून. खूपच वेळ झाला, खूप म्हणजे खूपच. आज ना गर्दी खूप होती, तरी पण आमच्या आधी 5-6 नंबर होते. डॉक्टर पण थोडे लेटच आले, त्यामुळं खूपच वेळ झाला. चला काही नाही. पण लाईट आहे का बघरी?
आहे की.
आणि आता ना मला स्वयंपाक बनवायचा आहे, तरी मी कणिक वगैरे मळून गेलतो. आलू पराठे बनवायचे आहेत, तर आलू वगैरे उकडून गेलो होतो. चला तर आता लागूया स्वयंपाकाला. पटपटी भांडी वगैरे मांडून घेते आणि लागते स्वयंपाकाला. आज वेळ झाला ना, त्यामुळे आता खूप म्हणजे गडबड होणार आहे. तर चला मग पटपट लागूया स्वयंपाकाला.
आणि त्याच्यानंतर ना मी घरी आली आणि मला इथं ना आलू पराठे वगैरे बनवायचे होते. आणि मी जातानाच कुकर लावला होता, कुकर लावून वगैरे गेलो होतं बंद करून. त्याच्यानंतर इथं बघा मी बटाटे वगैरे ना सोलून घेते आता. आणि आज ना फौजी येणार नव्हते जेवायला, फौजींचं काहीतरी काम असल्यामुळं फौजी म्हटले मी काही दुपारी जेवायला येणार नाही. तर म्हटलं चला मग आता इथं माझ्यासाठी मुलांसाठी बनवायचं होतं. तर मी जातानाच विचार केला होता की आलू पराठेच बनवायला येतील, कारण आलू पराठे कसं झटपट होतात आणि मुलांना खूप आवडतात. तर म्हटलं जास्त काही तामझाम करण्यापेक्षा आलू पराठेच बनवावे. आणि आता इथं लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं आलं आहे ना, ते मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. आणि आता बटाटे आहेत ना ते आपण छान परतून घेऊया. त्याची ना थोडीशी म्हणजे अशी परतून भाजी बनवूया छान अशी.
आणि हे ना आपण खिसणीने खिसून जरी घेतले ना बटाटू तरी चालतील, पण माझे हे बटाटे खूपच असे एकदम म्हणजे शिजले होते छान, त्यामुळे खिसणीने खिसायची काही गरज नाही. मी हातानेच क्रश केले त्यांना छान प्रकारे. थोडंसं आता तव्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी पण टाकू शकतो, पण मुलांना खाताना हे करतात त्यामुळं मी काय आज टाकलंच नव्हतं. मी त्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरची पेस्ट टाकली बारीक करून, ती छान भाजली ना त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार आणि धना पावडर पण थोडीशी टाकून घ्यायची. आणि धना पावडर ना खूप छान अशी चव येते, त्यामुळे आलू पराठ्यामध्ये धना पावडर एकदा टाकून बघा, खूप टेस्टी बनतात. आणि आलू पराठे वगैरे हे आहे ना मी बाहेर आल्यावर शिकले जास्त. आपल्या इकडं कुठे एवढं आलू पराठे बनवतच नव्हतात, आमच्या घरी तर नव्हतेच बनवत. पण जेव्हा मी इथं फौजमध्ये राहायला आली ना फौजींसोबत, तर आलू पराठ्याचं प्रमाण जास्त बघितलं सगळीकडे ना. आलू पराठे खूपच फेमस आहेत इथं ना. आणि हे मी बेटर बनवलं होतं ना ते अर्णवला म्हटलं थोडं टेस्ट करून बघ काय मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे का, तर ते म्हणला ठीक आहे मम्मा, जास्त तिखट नव्हतं. तर म्हटलं असून दे, कुणाला खायला पण होईल. आणि आता इथं चाललं आहे मग माझं आलू पराठे बनवायचं. आणि मस्त मी असे मोठे मोठे आलू पराठे बनवते. फौजी म्हणतात थोडे छोटे बनवत जा, पण ना मला सवय झाली आहे चपाती बनवण्यासारखं, तसंच मी मोठे मोठे बनवतो. चला तर आता पटपट पराठे सगळे बनवून घेतो. मुलांना पण भूक लागली, खूप वेळ झाला आणि उन्हाचं चालत गेलो चालत आलो, त्यामुळे भूक लागलीच होती. तर आता सगळे एक्सायटिंग होते जेवणासाठी. आणि आलू पराठे म्हटले तर ना आमच्या घरात लगेच सगळ्यांना भूकच लागायला सुरुवात होती, कारण सगळ्यांना खूप आवडतात. चला तर आता मी पटपट त्यांना भाजून देते सगळे पराठे आणि मग मी पण जेवायला घेईन आणि मुलांना पण वाढीन.
झाले. आणि बघा हे दही मी घरातच लावलं होतं, छान प्रकारे दही लागले. चला अर्णवला वाढते. आणि मस्त आता आपले आलू पराठे बनवून तयार आहेत. आणि छान असे आपले बघा आलू पराठे बनल्यात. पटपट आपला स्वयंपाक रेडी आहे. चला तर आता आम्ही जेवून घेतो. आणि हॉस्पिटलमधून आलो, जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर थोडा आराम केला. आता म्हटलं चला व्हिडिओ काय संपवला नव्हता आणि मी विसरूनच जाते व्हिडिओ एंड करायला.
चला आता कपडे वगैरे घेऊन आले खालून. आणि आता ना जम्मूमध्ये एकदम असं पावसाचं वातावरण झालंय, पूर्ण ढग वगैरे काळे झाले, माहीत नाही पाऊस येतोय की काय. सकाळपासून छान ऊन होतं कडक आणि आता असं वातावरण झालंय. आणि मुलांचं बघा टीव्ही उठलं ना झोपेतून टीव्ही लावतात दोघं पण. आज अर्णवला पण मी झोपवलो, कारण त्याला औषध दिले होते ना, ते औषध पिल्यानंतर थोडा म्हटलं आराम कर तरच तुला छान म्हणजे तब्येत ठीक होईल. आज त्याला पण मी झोपवलं, कधी झोपत नाही, छान झोपला. आणि आज फौजी दुपारी जेवायला आले नव्हते, त्यामुळे लवकर आवरलं, मग सगळे झोपून गेलो मस्त. आता 5 वाजले आहेत, सगळ्यांचं झोपून वगैरे झोप काढून छान झालं आहे. दोघांना दूध थोडं बिस्किट दिलं, अर्णवला दूध द्यायचंच नव्हतं, थोडासा चहा घालून थोडं दूध आणि बिस्किट दिलं, भूक लागली होती तर म्हटलं चल खाऊन घे थोडंसं. चला तर आता कपडे वगैरे आणले आहेत ते मी फोल्ड करते, केस वगैरे थोडं विंचरते, झोप काढून उठल्यानंतर सगळे केस वगैरे विस्कटले आहेत. चला मग आवरी आणि वातावरण दाखवते मी तुम्हाला, चला तर.
आणि बघा जम्मूमध्ये वातावरण किती खराब झालं होतं. सकाळी एवढं कडक ऊन होतं आणि दुपारनंतर वातावरण पूर्ण खराब झालं, एकदम ढगाळ असं वातावरण झालं होतं. असं वाटत होतं की आत्ता पाऊस येतोय की काय. आणि मी लगेच झोपेतून उठले आणि पटपट जाऊन कपडे वगैरे खालून घेऊन आलो. म्हटलं पाऊस वगैरे आला तर सगळे कपडे वगैरे आपले भिजून जातील. तर आता इथं ना मुलांचा अभ्यास पण घेत होती आणि कृणालची एक फ्रेंड पण आली होती अभ्यासाला. तर आता इथं सर्वांचा अभ्यास चालू होता, अर्णवचा, कृणालचा आणि तिच्या फ्रेंडचा. तर छान आता सर्वांचा अभ्यास पण घेत होती. एका साईडला माझे कपडे वगैरे फोल्ड करायची चालू होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye.
जय महाराष्ट्र.